जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, मी सौ ज्योती शिवकुमार हंपी, वय छप्पन्न, राहणार पुणे. Anuradha Rajadhyaksha यांच्या मनाच्या श्लोकाच्या जागतिक स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे. मला आवडलेला श्लोक क्रमांक एकशे एकवीस. महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला, म्हणोनी तया कारणे सिंह झाला. नये ज्वाळ विशाळ सन्निध कोणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. महाभक्त प्रल्हाद हा दैत्यकुळात जन्मूनही त्याच्या मुखी सतत नारायण नारायण हे नाव असे. ते प्रल्हादाच्या वडिलांना म्हणजेच हिरण्यकश्यपूला अजिबात आवडत नसे. नारायणाचे नाव घेऊ नये म्हणून हिरण्यकश्यपूने प्रल्हादाचा अतोनात छळ केला. त्याला उकळत्या तेलात टाकले, हत्तीच्या पायाखाली दिले, उंच कड्यावरून खाली फेकून दिले, अग्नीमध्ये जाळण्याचा प्रयत्न केला, असे अनेक त्रास दिले. परंतु प्रल्हादाची भक्ती व देवावरचा अढळ विश्वास किंचितही ढळला नाही. प्रत्येक वेळी नारायणाने प्रल्हादाला वाचवले. भक्त प्रल्हादाला वाचवण्यासाठी नारायणाने चौथा अवतार म्हणजेच नरसिंह अवतार घेतला. नारायणाने नरसिंहाचे रूप घेऊन हिरण्यकश्यपूला ठार करून प्रल्हादाचे रक्षण केले. नरसिंहाच्या अक्राळ विक्राळ रूपाचा दाह इतका प्रचंड होता की त्यांच्याजवळ कोणीही जाऊ शकत नव्हते. परंतु भक्त प्रल्हाद निर्भयपणे त्यांच्याजवळ गेला, हात जोडून करुणा भाकून नरसिंहाला शांत केले, प्रसन्न केले. प्रल्हादाची निष्ठा व भक्ती श्रेष्ठ ठरली. देव भक्ताभिमानी आहे. तो आपल्या भक्तांवर कितीही संकटे आली तरी भक्ताची कधीच उपेक्षा करत नाही. हा या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. आता आपण अनुराधाताईंनी या श्लोकाचा काय अर्थ सांगितला आहे तो पाहूया. समर्थ रामदासांनी श्री मनाचे श्लोक लिहिलेले आहेत. त्या प्रत्येक श्लोकाचा अर्थ अनुराधाताईंनी साध्या सोप्या शब्दात सांगितला आहे. अगदी छोट्या मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच सहज समजतील अशा पद्धतीने त्या प्रत्येक श्लोकाचा अर्थ हसत खेळत सांगतात. त्या श्लोकाचा आपल्या जीवनात कसा उपयोग करून घ्यायचा हेही त्या सांगतात. या श्लोकाचा अर्थ असा आहे की अहंकार खूप वाईट असतो. सामान्य माणूस जेव्हा अन्यायी राजवट उलथून टाकण्यासाठी सिंहरूप धारण करतो तेव्हा त्याच्यातल्या असामान्य शक्तीला जाग येते. प्रल्हादाने त्याचे नामस्मरण सोडले नाही, म्हणजेच आपणही आपला चांगुलपणा सोडायचा नाही, आपली तत्व सोडायची नाहीत. हिरण्यकश्यपूसारखं जुलमी व्हायचं नाही, परंतु हिरण्यकश्यपूच्या अन्यायाविरुद्ध दाद नक्की मागायची. मग तो हिरण्यकश्यपू बॉस, साहेब, मंत्री, आमदार, खासदार, अधिकारी कोणत्याही रूपात असला तरीही.
अन्यायाविरुद्ध दाद मागणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यासाठी आपण आपल्यातल्या सिंहाला जागं करण्याची गरज आहे. अज्ञानाचा अंधार दूर झाला की अन्यायाविरुद्ध दाद मागण्याचा आत्मविश्वास येतो. तोच आत्मविश्वास आपण मतदान करताना योग्य उमेदवारालाच निवडून देताना दाखवायचा. आता भक्ती म्हणजेच देवावरचा अढळ विश्वास. आपण जेव्हा सत्य, प्रामाणिकता व देवावर श्रद्धा ठेवतो ना, तेव्हाच जीवनातील कितीही हिरण्यकश्यपू म्हणजेच अडचणी, अन्याय, भय आले तरी दैवी शक्ती आपले रक्षण करतेच. संत सखुबाई, जनाबाई, कान्होपात्रा यांना किती त्रास होता, पण त्यांची श्रद्धा, भक्ती एवढी अगाध होती की विठ्ठलाला त्यांची मदत करायला यावंच लागलं. आता माझेच उदाहरण सांगते. मला योगाची खूप आवड आहे, पण घरच्या जबाबदारीमुळे कधी शिकणं जमलंच नाही. परंतु वयाच्या पन्नाशी नंतर थोडं जबाबदारीतून मोकळं झाल्यावर आत्मविश्वासाने, जिद्दीने प्रयत्न करून मी योगा शिकले व योग शिक्षिका झाले. आता सर्वांना योगा शिकवते, महत्त्व पटवून देते. भगवद्गीता पण अशीच प्रयत्न करत शिकत आहे. श्रीकृष्ण साथ देतीलच हा पूर्ण विश्वास आहे, कारण जेथे श्रद्धा, भक्ती, विश्वास असतो तेथे भगवंत पाठीशी असतातच. जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ.